एकदा दोन तरुण स्वामी विवेकानंदांकडे गेले त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते तसे त्यांनी स्वामीजींना सांगितले तरी स्वामीजी डोळे मिटून स्वस्त बसले दुसऱ्या दिवशी तोच प्रकार दोघेही कंटाळले पण एकजण स्वामीजींची रोज पूजा करे तर दुसरा त्यांना दोष दे तुमच्यात माणूस की नाही तुम्ही कठोर आहात वगैरे एक होते दोघेही रोज येण्याचे थांबेनात दोघांनाही वाटे आपणच त्यांचे शिष्य होण्यास योग्य आहोत एकजण रोज पूजा करी तर दुसरा दोष दे एक दिवस नदीला पूर आला पहिल्याने नाईलाजाने आपल्या काठावरच पूजा स्तोत्र वगैरे कार्यक्रम केला दोष देणारा मात्र पुरातून जाऊन स्वामीजींची निंदा करून परत आला असे तीन दिवस चालले चौथ्या दिवशी पूर ओसरला दोघेही स्वामींजवळ गेले स्वामीजींनी डोळे उघडले व शिवाय देणाऱ्याला शिष्य म्हणून स्वीकारले ते म्हणाले शिव्या देण्यासाठी का होईना तो संकटावर मात करून येतो निष्ठा हवी तामसे वृत्ती बदलता येईल पण कच खाणारी निष्ठा शिष्याला अपात्र ठरवेल